नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जय जोरजोरात हसत असतो आणि रायाला म्हणू लागतो, काय रे राया, तुला काय वाटलं होतं मी वेडा आहे? पण हा तुझा पंटर काल इथे होता ना तेव्हा ती म्हातारी सगळं काही बकली, मला सांगून टाकलं तिने सगळं काही. आणि तेव्हा मग मी त्या म्हातारीला म्हणालो, जीजी तुम्ही काळजी करू नका, उद्या सकाळीच आपण त्या रायाचा गेम करणार आहोत. आता चला बरं मी तुम्हाला घरी सोडून येतो. तेव्हा शशिकला म्हणाली, नाही जावई बापू, तुम्ही तुमची कामं करा. हे बघा पुन्हा तुम्हाला लग्नाला सुट्ट्या घ्यायच्यात की नाही, त्यामुळे आम्ही जातो, तसंही आम्हाला मार्केटमध्ये जायचं आहे. असे म्हणून त्या दोघीही निघालेले असतानाच आता इथे जयने लगेच मुद्दामहून डिफिकल्ट जेलमध्ये असल्यामुळे कदमला बोलवलं आणि कदमला घोरपडे सांगू लागला, हे बघ उद्या ही म्हातारी त्या रायाला भेटायला जाणार आहे, तो राया काहीतरी पुरावे दाखवणार आहे, त्यामुळे आपल्याला रंगेहात त्या रायाला तिथे पकडायचे, म्हणजे त्याला तिथे गाठायचे. आधी सुरुवातीला मी जाईल आणि मी त्याला पकडण्याचं नाटक करेल, मग तुम्ही सर्वांनी यायचं आणि त्याला पकडायचं, आणि त्याने जर माझ्यावरती हात उचलण्याचा प्रयत्न वगैरे केला की लगेच गोळी झाडायची, एका गोळीत मेला पाहिजे ना तो, लगेच एन्काउंटर करून टाकायचा. आता मात्र हवालदार कदम म्हणू लागतो, अहो सर पण कसं मारायचं त्याला? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, सांगितलं ना एका गोळीत तो राया खलास झाला पाहिजे, टेन्शन घ्यायचं नाही. आता मात्र हे सगळं डिफिकलने ऐकलेलं असतं, त्यामुळे डिफिकल खूपच घाबरलेलं असतो. आता लगेच इथे जय रायाला म्हणू लागतो, बघितलं राया, असा सगळा प्लॅन होता आणि नंतर तुझा हा पंटर दुसऱ्या दिवशी दुखायला लागल्याचं नाटक करू लागला. त्याला काय वाटलं आम्हाला समजणार नाही, पण हा पण आमचाच प्लॅन होता. इथे माझा हवालदार बसलेला होता आणि आपली गन पुसत असत असतानाच याच्या पोटात दुखायला लागलं आणि हा नाटक करू लागला. मग माझ्या हवालदाराने मुद्दामहून ती गन इथेच ठेवली आणि आता याला बाहेर काढलं, याने लगेच हवालदाराला आतमध्ये लोटलं आणि स्वतः ती बंदूक घेऊन पळाला. आता मात्र रायाला आठवतं की डिफिकलने इकडे जयवरती बंदुकीचा वार केलेला असतो. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, तुझ्या या पंटरने बंदुकीतली गोळी चालवली, पण मला सगळं माहीत होतं हा काय करणार आहे, कुठे येणार आहे, त्यामुळे आम्ही पूर्णपणे सावध होतो, म्हणून मला ती गोळी लागलीच नाही, थोडीशी घासून गेली. आणि त्यानंतर त्यानंतर मग त्या जीजीचा आणखीन आपल्या बाजूने विश्वास वाढावा म्हणून मी माझ्या माणसाला त्या जीजीवरती गोळी झाडायला लावली आणि मी जीजीला वाचवलं. मग त्या म्हातारीचा आणखीन विश्वास पडला ना माझ्यावरती. हे असं घडलं समजा राया. आता मात्र लगेच राया म्हणू लागतोय, घोरपड्या, माऊली ती माऊली, तू माऊलीवरती गोळी झाडली, तुला काही लाज वाटत नाही का? तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो, राया शांत हो बघू, आणि तू काय करत होता रे? तू त्या मंजिरीच्या आईला सगळे पुरावे दाखवत होता माझ्याविषयीचे, माझं लग्न झालंय, मी माझ्या मेवण्याचा एन्काउंटर केलाय, याचा सगळा पर्दाफाश करत होता. पण काय झालं राया, तुझाच गेम झाला.
तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ऐन वेळेस त्या अंकुश साहेबाने पलटी मारली, नाहीतर मी सगळं सत्य जीजी समोर आणणारच होतो. आता मात्र जय जोरजोरात हसू लागतो. तेव्हा राया आता रागाने त्याच्याकडे बघत असतो. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, म्हणजे राया तुला अजून समजलं नाही, हा सगळा गेम पण मीच केला होता. आता मात्र राया तर जयकडे बघत असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, हो तो अंकुश साहेब नव्हताच, तो माझाच माणूस होता. राया तुला माहिती नाहीये का आजकाल जगदुनिया किती फास्ट आणि पुढे गेली. अरे मोबाईलमध्ये एक ॲप असतं, त्या ॲपमध्ये आपण कुणाचाही आवाजात बोलू शकतो. तुझा, माझा, तुझ्या या पंटरचाही आवाज काढू शकतो आपण. बघायचं आहे तुला? असे म्हणून जय आता हवालदाराला बोलवतो आणि म्हणू लागतो, कदम इकडे या. असे म्हणून आता लगेच जय आपल्या मोबाईलमधलं ते ॲप चालू करतो. तेव्हा कदम बोलू लागतो. त्याच वेळेस आता बरोबर अंकुश शिंदे साहेबांचा आवाज येऊ लागतो. तेव्हा लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, बघितलं, तो अंकुश साहेब नव्हताच तुझा, तो माझा माणूस होता आणि बरोबर त्याने तुझ्या जीजीला गंडवलं या आणि आता तुझ्या जीजीचा तर माझ्यावरती पूर्णपणे विश्वास बसलाय. आता मात्र लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, म्हणजे या घोरपडेने सगळं खोट्याचं खरं करून मिस फायर आणि तिच्या आईला फसवलंय, पण नाही नाही, मी हे समजा असं होऊच देणार नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, बघितलं आता सगळा गेम पलटी झालाय राया, त्यामुळे आता तुझ्या हातात काहीच राहिलं नाही, म्हणून मी आता तुला खरं खरं सांगून टाकतो. हो माझी बायको आहे आणि ती आहे बरं का मुंबईला, तुला शोधायचं आहे का तिला? आणि तिचा जो भाऊ होता ना माझा मेहुणा, त्याचा एन्काउंटर मीच केला आणि हेही मीच केलं बरं का. तो ए सी पी किरण, त्याचाही खून मीच केला, म्हणजे त्याच्यावरती जो ट्रक चालवला ना तेही सगळं मीच घडून आणलं होतं. अजून काही माहिती हवी का माझ्याबद्दल? नाही ना? मग तुला माझ्या बायकोला शोधायचं असेल तर तू खुशाल शोधू शकतो राया, पण काय करणार, कसं शोधणार राया तू तिला? अरे तू तर इथे अडकलाय जेलमध्ये आणि आता मी तुला उद्या कोर्टात घेऊन जाणार आहे आणि तिथे गेल्यानंतर तुमच्यावरती असे कलमं लावणार आहे ना की सात वर्ष तरी तुम्ही इथनं सुटणार नाही. त्यामुळे मग तू कसं वाचवणार? आणि आता तर ती मंजिरी तुझ्याविषयी राग धरून बसली, त्यामुळे मला तर तिच्या डोळ्यात तुझ्याबद्दल फक्त राग आणि द्वेषच दिसला. आता काय ती तुझं ऐकून घेणार नाही. आणि ती म्हातारी जी जी ती ती तर आधीपासनंच तुझं काही ऐकत नाही, कारण तू माझ्याशी दुश्मनी केली ना. मी एक पोलीसवाला आहे राया, पोलीसवाला, आणि एका पोलीसवाल्याशी तू दुश्मनी केली आणि त्या म्हातारीने माझ्याशी दोस्ती केली. आता त्यामुळे तुझं कोणीही काही ऐकणार नाही. त्यामुळे आता तू इथेच पडून राहा आणि माझं लग्न व्यवस्थित होऊ दे. तेव्हा लगेच राया आता घोरपडेला म्हणू लागतो, ए घोरपड्या, तुला काय वाटलं तू असा सहजासहजी सुटशील? पण मी पण राया एक गोष्ट लक्षात ठेव, मी इथून बाहेर पडणार आणि तुझं लग्न मोडणार म्हणजे मोडणार. आता मात्र जय हसू लागतो आणि तिथनं निघून जातो.
त्यानंतर इकडे आता मंजिरीच्या घरी हळदीची दळण्याची सगळी तयारी चालू झालेली असते. आता मात्र मंजिरीचं घर एकदम लग्न घर असल्यासारखं वाटू लागतं. सगळ्या बायका आलेल्या असतात. जीजीने सगळ्या बायकांना मिळून इथे हळद दळण्याचं काम चालू केलेलं असतं. सर्वजण खूपच खुश असतात, पण मंजिरी मात्र उदास असते, कारण आज राया जेलमध्ये आणि त्याला कसं बाहेर काढावं हे तिला काही समजत नसतं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू काय झालं, तुला कसलं टेन्शन आहे? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं काल रायाने व त्याच्या माणसाने जीजीवरती हल्ला केला. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, काय? राया असं नाही करू शकत, तो जीजीवरती हल्ला नाही करू शकत. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मला काही सांगता येत नाही, पण त्यामुळे जयने त्याला अटक केली आणि त्याला कोर्टात घेऊन जाणार आहे. आता काही करून आपल्याला रायाला बाहेर काढावंच लागेल. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं पण मंजू कसं बाहेर काढणार आहे तू रायाला? घरातलं वातावरण माहिती आहे ना, राया माझा भाऊ आहे, नुसतं राया नाव घेतलं तरी घरात अशी आग पेटल्यासारखा वणवा होतो सगळीकडे. त्यामुळे तू कशी बाहेर जाणार आणि जीजीला जर हे सगळं समजलं तर ती काय म्हणेल आणि किती चिडेल तुला माहिती आहे ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो गं, पण रायाने हे सगळं का केलं याला आपण काही अर्थ लावू शकत नाही. त्याचेही काहीतरी प्रॉब्लेम असतील हो की नाही, म्हणून त्याला असं करावं लागलं असेल ना. पण रायाने हे सगळं माझ्यासाठी केलं होतं, सगळं ही धडपड माझ्यासाठी करत होता, पण ऐनवेळेस काय झालं, त्यालाच पकडलं गेलं, माझ्यामुळे झालं हे सगळं. त्यामुळे काही करून मला रायाला बाहेर काढावंच लागेल. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं पण तुझं म्हणणं ठीक आहे, पण तू कशी रायाला बाहेर काढणार आहे? आणि रायाबद्दल तुझ्या मनात तसंही काही नाहीच आहे ना, तो तुझा फक्त एक मित्र आहे ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं रुजिदा, मित्र हे नातं खूप छोटं नाही आहे, आमच्यासाठी ते नातं खूप मोठं आहे. तो माझा जिवलग मित्र आहे, त्यामुळे काही झालं तरी चालेल, मी इकडे लग्न करते ना, हे जरी खरं असेल ना तरी मला रायाला जेलमधनं बाहेर काढावंच लागेल. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, मग तुझ्या डोक्यात नेमकं काय चालू आहे मंजू, तू करणार तरी काय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, थांब मी बघते, एक फोन करते. असे म्हणून आता मंजिरीने इथे फोन केलेला असतो. तेव्हा मंजिरी फोनवरती म्हणू लागते, माझं एक खूप महत्त्वाचं काम होतं, ते करशील का? त्याच वेळेस आता तिकडून तिची मैत्रीण म्हणू लागते, हो हो चालेल, तुझं काम होऊन जाईल. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता जेलमध्ये डिपिकल आणि राया बसलेले असतात. आता मात्र राया मनाशीच म्हणू लागतो, काही करून आपल्याला या घोरपडेच्या तावडीतून मिस फायर आणि तिच्या घरच्यांना वाचवावंच लागेल. त्यांना खोट्याचं खरं सांगून या घोरपडेने बरोबर आपल्या जाळ्यात अडकवलंय. तेव्हा लगेच आता इथे राया डिपिकलला म्हणू लागतो, डिपिकल आपलं इथनं बाहेर पडावंच लागेल, त्यासाठी अण्णाशी काही बोलणं झालं का? तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, नाही ना रायाभाऊ, काही कळायला मार्गच नाही. तसं डंकीने अण्णाला समजत सांगितलं असेल, पण अण्णाने अजून काही हालचाल केली नाही. मला नाही वाटत अण्णा इथून आपल्याला बाहेर काढतील.
तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही नाही, हा घोरपडे खूपच पोचलेला माणूस आहे आणि तो काहीतरी अजून कांड करण्याआधी आपल्याला इथनं बाहेर पडावंच लागेल डिफिकल. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, रायभाऊ तुझं म्हणणं सगळं पटतंय रे मला, पण आपण कसं बाहेर पडणार इथनं? त्याच वेळेस आता जय येतो तिथे आणि म्हणू लागतो, हवालदार कदम इकडे या पटकन. आता मात्र राया आणि डिफिकल जयकडेच बघत असतात. तेव्हा जय हवालदाराला म्हणू लागतो, पटकन एफ आय आर लिहा या दोघांविरुद्ध आणि हा या रायाचा पंटर आहे ना याच्याविरुद्ध असा एफ आय आर लिहा, त्यात लिहा दोन मर्डर करायचा प्लॅन होता याचा असं लिहा आणि अशी केस टाकूया ना यांच्यावरती, दोघेही सात आठ वर्ष बाहेरच येता कामा नये. आता मात्र लगेच राया डिपिकलला म्हणू लागतो, डिपिकल हा माणूस काहीतरी घोळ करण्याआधी आपल्याला आजच्या आज इथनं बाहेर पडावं लागेल. जर याने एकदाच आपल्याला कोर्टात नेलं ना तर आपली सुटका नाही. त्यामुळे मिस फायरला काही करून याच्या तावडीतून वाचवायचं आहे आपल्याला, म्हणून आपल्याला इथनं बाहेर पडावंच लागेल. तेव्हा लगेच आता डिफिकल म्हणू लागतो, अरे रायभाऊ ते समज मला कळतंय रे, पण आपण इथनं बाहेर नाही पडू शकत, आता आपली सुटका कोण करणार आहे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ डिफिकल, जेव्हा सगळे दरवाजे बंद होतात ना तेव्हा एकच दरवाजा उघडा असतो आणि तो म्हणजे सगळ्यात जगाचा माऊली म्हणजे आपला विठुराया. आता मात्र लगेच डिफिकल आणि राया दोघेही विठुरायाला हात जोडतात. तेव्हा लगेच राया विठुरायाला विनंती करू लागतो आणि म्हणू लागतो, हे बघ विठुराया, आम्हाला काही करणं इथनं बाहेर काढावंच लागेल तुला, कारण त्या मिस फायरच्या आयुष्याचा प्रश्न आहे रे. हा घोरपडे तिला फसवतोय आणि हे समज मी नाही होऊ देऊ शकत. तुझी ती सेवा करते ना ती पोरगी खूप, मग प्लीज विठुराया एवढी विनंती ऐक ना आणि काय बी करून आम्हाला इथनं बाहेर काढ विठुराया. आता मात्र डिपिकलही विठुरायाला हात जोडून प्रार्थना करत असतो. आता मात्र राया म्हणू लागतो, हे बघ त्या पोरीची मदत करायची, त्यामुळे राया तुला काही करून इथनं आम्हाला सोडावंच लागेल, एवढे उपकार कर रे बाबा आमच्यावरती. त्याच वेळेस आता लगेच इथे अबोली शिंदे पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते. आता मात्र लगेच ती जयला आवाज देते, इन्स्पेक्टर जय घोरपडे. त्याच वेळेस जय वरती बघू लागतो. लगेच रा रायाही डोळे उघडून बघतो तर अबोली आलेली असते. आता मात्र लगेच राया विठुरायाचे आभार मानू लागतो आणि म्हणू लागतो, खरंच विठुराया तू आमच्या मदतीला धावून आलायस, तुझे खूप खूप उपकार. असे म्हणून राया आणि डिपिकल दोघेही आता इथे जेलच्या दरवाजापर्यंत येऊन उभी राहतात. तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो, अबोली शिंदे. तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, अबोली शिंदे नाही, ॲडव्होकेट अबोली शिंदे, आणि या दोघांचा जामीन घेऊन आले मी, सोडा त्यांना. तेव्हा जय लगेच हसू लागतो आणि म्हणू लागतो, हे बघ अबोली शिंदे, तू जरी ॲडव्होकेट असली ना तरी हा एरिया माझा आहे आणि इथे माझा शिक्का चालतो, त्यामुळे या दोघांना मी सोडणार नाही. तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, हो का, मग तुमच्या माहितीसाठी मी सांगते, मी कोर्टातनं या दोघांचा जामीनचा मंजूर घेऊन आले आणि त्यामुळे तुम्हाला या दोघांना सोडवावंच लागेल इन्स्पेक्टर जय घोरपडे.
असे म्हणून आता कोर्टातनं आणलेला जामीनचा पेपर इथे लगेच अबोली राया आणि डिफिकलकडे बघत जयच्या हाती सोपवते. आता मात्र जय तो पेपर वाचतो तर खरंच इथे अबोलीने कोर्टातनं या दोघांच्या जामीनसाठी मंजुरी लेटर आणलेलं असतं. आता मात्र हे बघता जयला तर धक्काच बसतो. तो उठून उभी राहतो. तेव्हा लगेच ॲडव्होकेट अबोली शिंदे म्हणू लागते, मी म्हटलं होतं ना तुम्हाला यांना सोडवावंच लागेल. असे म्हणून ती तिथे खुर्चीवरती बसते आणि लगेच जयला म्हणू लागते, काय म्हणाला तुम्ही? या दोघांनी इथे पोलीस स्टेशनमध्ये येऊन खूप राडा केला, म्हणजे रायाने ना खूप धिंगाणा केला ना, मग एफ आय आर असेलच ना त्याबद्दल तुमच्याकडे, दाखवा बघू. तेव्हा लगेच जय आपल्या हवालदाराला म्हणू लागतो, हवालदार कदम एफ आय आर दाखवा बरं. तेव्हा लगेच कदम म्हणू लागतो, पण साहेब ते एफ आय आर केलेलंच नाही आहे. आता मात्र लगेच अबोली म्हणू लागते, अरे बापरे, एफ आय आर नसताना तुम्ही असं कुणालाही कसं अटक करू शकता आणि कसं जेलमध्ये टाकू शकता? हे आपल्या कायद्याच्या बाहेर या आणि हे जर असं चुकीचं घडत असेल तर जय साहेब तुम्हाला शिक्षा होऊ शकते. आता मात्र जय गप्प बसलेला असतो. तेव्हा लगेच आता अबोली म्हणू लागते, आणि हा दुसरा माणूस माझा अशील, त्याने तर काय म्हणे दोघांना मारण्याचा प्रयत्न केला. अहो पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला ही जी बंदूक सोपवली जाते ना, हिचे काही रूल असतात, ते तुम्हाला माहिती नाही आहे का? आणि तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये अशा बंदुकी एन्काउंटर करण्यासाठी अशा वरती ठेवल्या जातात का? आता मात्र जयची बंदूकही तिथेच टेबलवरती असते. तेव्हा लगेच तो अबोलीकडे बघू लागतो. तेव्हा अबोली म्हणू लागते, आणि तुमच्या जेलमधनं असे गुन्हेगार बंदूक घेऊन पळतात तरीही तुम्ही काहीच करत नाही, म्हणजे तुमचं या पोलीस स्टेशनकडे अजिबात लक्ष नाही, याचा अर्थ असा होतोय जय साहेब. आता मात्र जय गप्प बसलेला असतो. तेव्हा अबोली म्हणू लागते, तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये जर अशी वागणूक असेल ना तर मी तुमच्यावरती आरोप करू शकते आणि तुम्हाला कोर्टात खेचून तुम्हाला शिक्षाही होईल बरं का. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, ए अबोली माझ्याच पोलीस स्टेशनमध्ये येऊन तुम्हाला शिकवते. तेव्हा अबोली म्हणू लागते, हो मी तुम्हाला रूल्स सांगते आणि त्या रूलनुसारच तुम्हाला वागावं लागेल, त्यामुळे प्लीज सोडा त्यांना, त्यांचा जामीन झाला आहे आता. आता मात्र लगेच जय रायाकडे रागाने बघत असतो. तेव्हा लगेच तो हवालदार कदमला म्हणू लागतो, कदम सोडा त्या दोघांना. आता लगेच कदम दरवाजा उघडताच राया आणि डिफिकल बाहेर येतात. आता बाहेर येताच दोघेही अबोलीला हात जोडून नमस्कार करू लागतात. बरं झालं, खूप उपकार झाले असे म्हणू लागतात. तेव्हा अबोली येत आता त्यांचं कडे एकटक बघू लागते. त्याच वेळेस इथे राया घोरपडेजवळ येतो आणि म्हणू लागतो, घोरपडे मी म्हटलं होतं ना हा राया इथून बाहेर पडणार आणि तुझं लगीन मोडणार. आता बघच हा राया काय काय करतो ते. पण आता तूच सोडलंय मला, आता तू काहीही करू शकत नाही. आता काय बी करून मी समदे पुरावे गोळा करणार आणि तुझं लगीन मोडणार. हे बघ घोरपडे, मी तुला म्हटलं होतो हा राया आहे राया, आणि विजेची तार आणि पेटता अंगार आणि या रायाचा वार कधीही खाली जात नाही हे ध्यानात ठेव, असे म्हणून आता राया रागानेच घोरपडेकडे बघत असतो. आता मात्र अबोली राया आणि दीपिकाला तिथनं घेऊन गेलेली असते. जय मात्र काही करू शकत नव्हता. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता राया जेलमधनं सुटून येताच मंजिरीच्या घरी आलेला असतो. आता मात्र लगेच जीजी नाना सर्वजण येथे लग्नाच्या तयारीत असतात. त्याच वेळेस मंजिरी येते तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, तो घोरपडे तुम्हाला फसवतोय. त्याच वेळेस मंजिरी लगेच रायाची कॉलर पकडते आणि रायाला म्हणू लागते, राया बास, तू माझ्या जीजीला मारण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे आता मला तुझा एक शब्दही ऐकायचा नाहीये, लगेच माझ्या दारातनं निघ, असे म्हणून आता मंजिरी त्याची कॉलर पकडते आणि त्याला घरातनं बाहेर काढत इकडे अंगणात घेऊन आलेली असते. आता जीजी नाना सर्वजण मंजिरीकडे बघत असतात. सर्वांना वाटतं की मंजिरी खरंच रायावरती खूप चिडली आणि त्या दोघांची मैत्री तुटली. आता मात्र राया मंजिरीकडे बघत असतो आणि म्हणू लागतो, मिस फायर असं काही नाहीये ग, मी खरंच जीजीवरती बंदूक नाही चालवली. त्याच वेळेस मंजिरी रायाला हळूच म्हणू लागते, हे बघ राया, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण जर तुला जय विरुद्ध खरंच पुरावे आणायचे असेल तर तुला लग्नाच्या दिवशी सगळ्यांसमोर जयच्या बायकोला घेऊन यावं लागेल आणि त्यासाठी तुला माझ्याबरोबर दुश्मनी असल्याचंच नाटक करावं लागेल. आपण दोघे एक आहोत हे जर सगळ्यांना समजलं तर तू हे करू शकत नाहीये, त्यामुळे प्लीज इथनं निघून जा आणि लग्नाच्या दिवशी जयच्या बायकोला घेऊन ये. आता मात्र राया ऐन वेळेस लग्नाच्या वेळेस जयच्या बायकोला सगळ्यांसमोर कसं आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.